नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्या प्लॉटला वेढा करायला आले आमचे आजोबा. हे बघा, आता त्यांना विचारणार आहे आपण की पोलनचा प्लॉट कसा आहे आपला, कसं काय नाही. दादा, कसं काय प्लॉट?
चांगला आहे.
किती बोंड आहे काय काय झाडाला?
40-45.
चांगले मोजले का तुम्ही पण?
हा.
बरं वाटतं का प्लॉट पण?
हा.
किती होईना अंदाजे कापूस?
आता कापूस क्या काय सांगा बाबा आता कापूस.
तरी अंदाजे सांगा ना तुमच्या हिशोबानं, 50-60च्या हिशोबानं.
किती
तिथलं कापूस.
होईल 10-12 क्विंटल.
10-12 क्विंटल? नाही नाही, 10-12 क्विंटल काय होईन दादा,
वा.
5.
4 एक क्विंटल होईन, 4-5 क्विंटल, 5 क्विंटल तर व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, 5 व्हायला पाहिजे सरासरी, आहे की नाही?
बर, 5 क्विंटल धरा. 5 क्विंटल होईल. 5 क्विंटल धरा.
बाकी कसं काय वाटते सरकी?
सरकी चांगली वाटते.
पाऊस येतो अंदाज आहे का आज दादा?
हा.
पाऊस येतो काय म्हणलं आज?
काय म्हणजे रिस रंग लय करायला.
लयच गरमाट वाढली हो, लयच गरमी वाढली म्हणलं.
हा. गरमी लय वाटायला लागली आज. जाऊ का?
काय करता दादा?
ते गंज उघडा करता ना.
सोयाबीनचा का?
हो ना.
बर बर
चालते उघडा.
बर. बघा मित्रांनो,
दादा दादा तुम्ही इकून जा दादा, तुम्ही उकांड्याकून जा.
काय मारीन दादा? नाही दादाला नाही काय काय.
जा ती पाहू कशाच ती पाहू राहिली दादा तिकडं.
हे बघा मित्रांनो, ही आमची गाय आहे. या गायीनं काय केलं माहिती आहे का? या आमच्या मालकीने का यांच्या मागं जेच लागली. तुम्हाला सांगतो, बरं झालं ते लवकर ही पळाली. सरकीमध्ये जर नसती गेली ना तर बराबर वाक काढते ती. बरं झालं, नाही तर पैसे भरायचं काम अशा दुष्काळात 13 महिना रिकामी पर्यंत झाली असती. एक तर पोलन राहिलं असतं जागेवर आणि सगळंच राहिलं असतं, करायला लागलं असतं दवाखाना. असं आहे वा मित्रांनो. तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो, आता याला समजा 30, 40, 50 बोंड आहे तर सरासरी या प्लॉटमध्ये आता हे 12 तास आहे आपल्या लांबणीची, तर सरासरी किती कापूस व्हायला पाहिजे? कमेंटमध्ये तुमची राय सांगा मित्रांनो नक्की. काय उन्हा सगळं घायबर होऊन गेलं. इकडून आहे तू असं इकडून आहे बोलणं काही कर.
असा प्लॉट आहे मित्रांनो. बघा, आज आभाळ पण आलेलं आहे. पाऊस येतो का काय माहीत, डबल ढाकड येऊ राहिली. गरमी तितकी व्हायला, हत्तीचा महिना आहे, खूप गरमी होऊन राहिली मित्रांनो. चला, आता एवढं पोलन झालं नंतर शेळ्यांना पण सोडायचं आहे. चला, भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.